ठाण्याच्या घोडबंदर रोडवर रोज सकाळ संध्याकाळच्या गर्दीच्या वेळी प्रचंड वाहतूक कोंडी होत असते. वाहतुकीची विस्कळीत परिस्थिती तासनतास कायम असते. मात्र या सर्व गोंधळात वाहतूक पोलिसांचे व्यवस्थापन मात्र पूर्णपणे ढासळल्याचे स्पष्टपणे जाणवते. या विरोधात अजय जेया यांनी आवाज उठविला आहे. वाहतूक पूर्णपणे कोलमडली असतानाही संबंधित पोलीस कर्मचारी रस्त्यावर उतरून मार्गदर्शन करण्याऐवजी केबिनमध्ये बसून राहिल्याचे चित्र दिसते. नागरिक त्रस्त, वाहनचालक त्रासलेले, तर वाहतूक कोंडीमुळे पेट्रोल डिझेलसारखी राष्ट्रीय संपत्तीची हानी होत असताना पोलिसांकडून कोणतीही तत्पर कारवाई करण्यात येत नाही, असे अजय जेया यांनी सांगितले. घोडबंदर रोड हा ठाण्याचा सर्वाधिक व्यस्त मार्ग असून सकाळ संध्याकाळच्या वेळेत येथे पोलिसांनी सक्रिय असणे अत्यावश्यक आहे. मात्र वास्तविक परिस्थिती त्याच्या उलट असते. वाहतूक पोलिसांची ही केवळ बेफिकिरी नव्हे, तर लोकांच्या वेळेचा, सुरक्षिततेचा आणि संयमाचा केलेला घोर अनादर आहे. अजय जेया यांनी यावर तीव्र नाराजी व्यक्त केली असून पोलीस उपायुक्त पंकज शिरसाट यांनी तातडीने दखल घेऊन अशा निष्क्रिय कर्मचाऱ्यांवर कारवाई करावी, तसेच घोडबंदरसारख्या महत्त्वाच्या मार्गांवर जबाबदार वाहतूक नियंत्रण यंत्रणा उभी करावी, अशी मागणी जेया यांनी केली आहे.
हे बघा, इथे पूर्ण ट्रॅफिक होतोय, हे दिसतोय, पण ट्रॅफिक पोलीस जे आहेत तिथे बसले, ते ट्रॅफिक मॅनेजमेंट करायला कोणीही तयार नाहीये. ट्रॅफिक पोलीस पीक आवरमध्ये सगळे ट्रॅफिक पोलीस आतमध्ये बसलेत. आम्ही घोडबंदरपर्यंत गेलो, त्या ठिकाणी आम्ही बघितले, एकही पोलीस तिथे जाग्यावर नव्हते. एकही मॅनेजमेंट बघा ना, इथे सिग्नल पण बंद आहे, पण ट्रॅफिक पोलीस इथे फक्त जागेवर. आता जसं आम्ही कॅमेरा चालू केलं, लगेच ट्रॅफिक पोलीस आता बाहेर पडतील आणि कामाला लागतील. म्हणजे मुळात ट्रॅफिक पोलीस विसरून गेले, ट्रॅफिक मॅनेजमेंट हेच त्यांचं काम आहे. आता 7:30 वाजलेत अंदाजे. ट्रॅफिक पोलीस फक्त फाईन मारण्यामध्ये बिझी आहेत. सगळे आतमध्ये बसलेले, कॅबिनमध्ये बसलेले. एकही माणूस घोडबंदरच्या रोडवरती ट्रॅफिक मॅनेजमेंट करताना तुम्हाला दिसणार नाही. आता यावेळी यांची गाडी थांबवण्यात आलेली आहे, फाईन करतायत. आता बघा, आता दिसेल तुम्हाला.
हे सगळे चलन मोबाईलवरती मारतायत.
काय म्हणताय?
हे सगळे जे फाईन आहेत ते सगळे मोबाईलवर मारले.
नाही, ते तर बेशिस्तपणे ते वाहतूक करतात, पण पीक आवरमध्ये सगळे ट्रॅफिक पोलीस आतमध्ये होते. आम्ही आता आल्यानंतर आता ट्रॅफिक पोलीस तुम्हाला दिसणार. अशा पद्धतीने काम करतायत ते.